नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीबद्दल. संतुलन, न्यायप्रियता आणि सौंदर्याची आवड असलेली ही रास असते. ही रास आता एका मोठ्या सकारात्मक बदलाकडे वाटचाल करत आहे, कारण पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाशिवरात्रीपासून हा दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ संकेत घेऊन येणार आहे. बराच काळ तुम्ही आयुष्यात संतुलन राखण्याचा प्रयत्न करत होतात, पण कधी नाती बिघडली, कधी आर्थिक ताण वाढला, कधी तुमचं मन अस्वस्थ झालं. आता परिस्थिती बदलणार आहे. महादेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात संतुलन आणि स्थिरता परत येणार आहे. गेल्या काही महिन्यात निर्णय घेण्यात अडचण येत होत्या, नात्यांमध्ये गैरसमज होते, पैशाचा ताण होता, मनात सतत संभ्रम होत होता. तुम्हाला कदाचित वाटत असेल, मी इतका विचार करतो तरी गोष्टी का माझ्याकडून जुळत नाहीये. महाशिवरात्रीनंतर हीच परिस्थिती स्पष्ट होईल. तुम्हाला योग्य दिशा आणि योग्य लोक मिळतील. तूळ राशीसाठी पैशाच्या बाबतीत हळूहळू सुधारणा दिसेल. नवीन इन्कम सोर्स सुरू होऊ शकतो. नोकरीत इन्क्रीमेंट, व्यवसायात नवीन डील्स मिळतील आणि भरपूर लाभ तुम्हाला मिळणार आहे. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. हा काळ अचानक श्रीमंतीचा नाही, पण स्टेबल ग्रोथचा नक्की आहे. कोणत्याही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी आधी नीट विचार करा. पार्टनरशिप करताना कागदपत्र नीट वाचूनच निर्णय घ्या. तुमची डिप्लोमेसी आणि कम्युनिकेशन स्किल तुम्हाला पुढे नेईल. नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटी, इंटरव्ह्यूमध्ये यश, क्रिएटिव्ह फील्डमध्ये प्रगती, बिझनेस कोलॅबरेशन. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. तूळ राशीचे लोक नात्यांना खूप महत्त्व देतात. महाशिवरात्रीनंतर जोडीदारासोबत समजूत वाढेल. जुने गैरसमज तुमचे दूर होतील. प्रेमसंबंध मजबूत होईल. घरात शांतता राहील. सगळ्यांना खुश, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करू नका, यामुळे तुम्ही स्वतःला विसरून बसाल. तुमच्या मनात खूप विचार चालू असतील, पण आता ते हळूहळू शांत होतील. एन्झायटी कमी होईल. तुमचे निर्णय घेण्यात क्लॅरिटी येईल. आत्मविश्वास तुमचा वाढेल. यासाठी तुम्ही योग, ध्यान किंवा संगीत ऐका. तुमच्यासाठी खूप हे फायदेशीर ठरणार आहे. महाशिवरात्री आज आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावर पाणी आणि गुलाबाची फुलं अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शक्य असल्यास एखाद्या गरजू लोकांना तुम्ही मदत करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाढेल, अडथळे दूर होतील. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.